आता घडामोडी विस्तारानं. राज्यात नुकत्याच पार पडलेल्या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा निकाल एकवीस डिसेंबरला जाहीर होणार आहे. नागपूर उच्च न्यायालयाच्या आदेशावर काल सर्वोच्च न्यायालयानं शिक्कामोर्तब केलं. सोबतच या विरोधातली याचिकाही फेटाळून लावली आहे. मतदानाच्या दिवशीच नागपूर खंडपीठानं निकालाची तारीख पुढे ढकलली होती. या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं. त्यावरची सुनावणी काल पार पडली. त्यावेळी उच्च न्यायालयाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं कायम ठेवला आहे. बाजार समिती कर रद्दच्या मागणीसाठी काल सोलापुरात कृषी उत्पन्न बाजार समितीतील व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद पुकारून या मागणीला जोरदार पाठिंबा दर्शवला. यासाठी महाराष्ट्र राज्य व्यापारी कृती समितीनं बंदचं आवाहन केलं होतं. त्यानुसार बाजार समितीत शंभर टक्के बंद पाळण्यात आला. यामुळे कोट्यावधी रुपयांचा व्यवहार ठप्प झाला. या बंदमुळे दिवसभर शुकशुकाट देखील पाहायला मिळाला. नंतर व्यापाऱ्यांच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. राज्यात सध्या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. त्यामुळे प्रशासनावरचा ताण वाढला आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील सहकारी गृहनिर्माण संस्था वगळता अन्य सर्व सहकारी संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. ज्या सहकारी संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे त्यांचा कार्यक्रम आहे त्या टप्प्यावर स्थगित करण्यात आला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होईपर्यंत हा कार्यक्रम स्थगित करण्यात आला आहे. सर्वांचं लक्ष लागून राहिलेल्या बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी उद्या मतदान पार पडत आहे. त्यासाठीची प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असून या ठिकाणी एकूण सोळा जागा आहेत. छत्तीस उमेदवार निवडणूक रिंगणात असून बार्शी आणि वैरागमध्ये मतदानाची व्यवस्था करण्यात आली आहे. सोमवारी आठ डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. या ठिकाणी आमदार दिलीप सोपल यांच्या बाजार समिती परिवर्तन आघाडी आणि माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या बळीराजा विकास आघाडी पॅनलमध्ये जोरदार चुरस होत आहे. शालेय विद्यार्थ्यांवरील वाढता अभ्यास आणि इतर कारणांमुळे येणारा मानसिक ताण कमी करण्यासाठी राज्य सरकारनं एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी प्रत्येक शाळेत मानसोपचार तज्ज्ञांची नियुक्ती होणार आहे. इयत्ता नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना यासाठी खास मार्गदर्शन देखील केलं जाणार आहे. त्यासाठी राज्य सरकारनं शालेय शिक्षण विभागाकडे एक उच्चस्तरीय समिती गठीत केली असून विद्यार्थ्यांना आता मदतीसाठी पुस्तकामध्ये हेल्पलाईन क्रमांक देखील देण्यात येणार आहे. शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टीईटीची अनिवार्यता, नवीन संच मान्यतेच्या जाचक अटींसह इतर प्रलंबित मागण्यांसाठी काल शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढला होता. या मोर्चामुळे जिल्हा परिषद शाळा, खासगी आणि महापालिकेच्या अनेक शाळा या बंद होत्या. त्यामुळे शिक्षकांनी विद्यार्थ्यांना सुट्टी दिली होती. महाराष्ट्र राज्य शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शिक्षकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होऊन टीईटीला प्रखरपणे विरोध केला.
महाराष्ट्रातील अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसंदर्भात राज्य सरकार उदासीन आहे, अशा प्रकारची टीका खासदार प्रणिती शिंदे यांनी काल संसदेमध्ये केली. शेतकऱ्यांना मिळालेली रक्कम अत्यल्प आहे, अजूनही वेळ गेलेली नाही, शेतकऱ्यांना विशेष पॅकेज जाहीर करावं अशी मागणी त्यांनी यावेळी केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. त्यानिमित्त सोलापूर शहर आणि जिल्ह्यात विविध कार्यक्रम पार पडत आहेत. त्यानिमित्तानं सोलापुरातील पार्क चौक परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. त्यांना अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी होत आहे. या पार्श्वभूमीवर राज्यभरातून हजारो भीमसैनिक चैत्यभूमी शिवाजी पार्क दादर इथं अभिवादनासाठी गेले आहेत. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात देखील यानिमित्त विविध समाज प्रबोधन कार्यक्रम पार पडत आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात काल आंतरराष्ट्रीय परिषदेचा समारोप झाला. यात डॉक्टर सुधीर गव्हाणे यांचं भाषण झालं. कोट्यावधी मनाला स्पर्श करणारे मन, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांचे जागतिक संदर्भ हा त्यांचा विषय होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर लक्ष्मीकांत दामा हे होते. यावेळी बोलताना डॉक्टर गव्हाणे यांनी संयुक्त राष्ट्रसंघानं स्वीकारलेल्या शाश्वत विकासाच्या ध्येय धोरणांमध्ये डॉक्टर आंबेडकर यांच्या विचारांचं प्रतिबिंब दिसतं. जगाला दिलेली ही परिवर्तनाची मोठी संधी असल्याचं त्यांनी यावेळी आपल्या भाषणात सांगितलं. सोलापूर महापालिकेच्या प्रसूतीगृहांमधून रुग्ण पळवल्याच्या प्रकरणात महापालिका आयुक्तांनी अखेर कारवाई केली आहे. संबंधित डॉक्टराला एक लाख रुपये तर वीस आशा वर्करना प्रत्येकी दहा हजार रुपये दंड ठोठावला आहे. काही दिवसांपूर्वी महिला आयोगानं या प्रकरणाची दखल घेतली होती. त्यानंतर माहिती देखील मागवली होती. हिवाळी अधिवेशनातही यासंदर्भात प्रश्न विचारण्याची शक्यता होती. तत्पूर्वीच महापालिकेनं ही कारवाई केली आहे. प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीनं आयोजित प्रिसिजन वाचन अभियानात काल कहाणी वंदे मातरमची या पुस्तकाचे लेखक मिलिंद सबनीस यांची मुलाखत झाली. पत्रकार सिद्धाराम पाटील यांनी ही मुलाखत घेतली. वंदे मातरमचा दीडशे वर्षांचा प्रवास, गीतामागील इतिहास, दंतकथा आणि त्याचं राष्ट्रभावनेशी नातं यावर ही मुलाखत चांगलीच रंगली. प्रिसिजन वाचन अभियानाच्या माध्यमातून देशभक्ती, साहित्य आणि इतिहास या तिन्ही गोष्टीत जागरूकता येत असल्याचं सबनीस यांनी यावेळी सांगितलं. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी काल यशोधरा आणि कुंभारी येथील अश्विनी रुग्णालयास भेट देऊन रुग्णांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी रुग्णांबरोबर नातेवाईकांनाही शासकीय उपचार योजनांची माहिती देण्याची सूचना आरोग्य मित्रांना केली. या दौऱ्यात त्यांनी आरोग्य योजनांची अंमलबजावणी नीट होते की नाही याची खात्री केली. या सर्व प्रक्रियेत आरोग्य मित्रांची भूमिका महत्वाची असून त्याकडे रुग्णालय प्रशासनानं अधिक लक्ष द्यावं अशी सूचना केली.
मंगळवेढा रस्त्यावरील ब्रिटिशकालीन पूल येत्या चौदा डिसेंबरपासून पाडण्यात येणार आहे. याबाबतचा जाहीरनामा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी काढला आहे. या पार्श्वभूमीवर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते मरियाई चौक हा रस्ता एक वर्षासाठी बंद असणार आहे. हा पूल पाडून त्याजागी नवीन पुलाची उभारणी होणार आहे. याला पर्यायी मार्ग देण्यात आला आहे. सैनिकांच्या पुनर्वसनासाठी राबविण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांसाठी सोलापूर जिल्ह्यानं ध्वजनिधी संकलनात राज्यात सर्वोच्च कामगिरी केली आहे. दोन हजार चोवीस साठी शासनानं सोलापूर जिल्ह्याला एक कोटी बहात्तर लाख रुपयाचं उद्दिष्ट दिलं होतं. मात्र सोलापूर जिल्ह्यानं दोन कोटी सतरा लाख रुपये निधी संकलन करून दिलं आहे. या कार्याबद्दल येत्या दहा डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि जिल्हा सैनिक अधिकारी मिलिंद तुंगार यांचा राज्यपालांच्या हस्ते विशेष गौरव होणार आहे. अक्कलकोट इथं गुरुवारपासून सुरू झालेल्या दत्तजयंती उत्सवाची सांगता काल पालखी मिरवणुकीने झाली. मंदिराचे मुख्य पुजारी, देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे आणि अन्नछत्राचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले यांच्या हस्ते पूजन करून शहराच्या प्रमुख मार्गावरून पालखी मिरवणूक काढण्यात आली. यानंतर महाप्रसादानं उत्सवाची सांगता झाली. यावेळी परगावाहून आलेल्या भाविकांची संख्या मोठ्या संख्येनं होती. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील तीन सामन्यांच्या मालिकेतील अखेरचा एकदिवसीय सामना आज होत आहे. मालिका एक एकने बरोबरीत आल्यानंतर या सामन्याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. मालिका जिंकण्यासाठी दोन्ही संघाला संधी असणार आहे. दुपारी दीड वाजता विशाखापट्टणम इथं हा सामना खेळला जाणार आहे. आता तापमान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल तीस पूर्णांक एक दशांश तर किमान वीस पूर्णांक पाच दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. राज्यातील नगरपालिका निवडणुकीची मतमोजणी एकवीस डिसेंबरलाच. नागपूर खंडपीठाच्या निर्णयावर सर्वोच्च न्यायालयाचं शिक्कामोर्तब. बाजार समिती कर रद्दच्या मागणीसाठी सोलापुरात व्यापाऱ्यांचा कडकडीत बंद. बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी उद्या मतदान, प्रशासकीय यंत्रणा सज्ज. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात आज अखेरचा एकदिवसीय सामना. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.